रामकृष्ण हरी. श्री संताची माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, विश्रांती पावलं सांभाळा उदरी उत्तरी वाढले अंतरी प्रेमसुख. असे असणारे संत महात्मे जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेतील एक आदर्श शिक्षक, ज्यांचं गाव सातारा जिल्ह्यात हणबरवाडी या ठिकाणी होतं, असे असणारे कदम माऊली बाबा, वारकरी संप्रदायातील पहिले कदम माऊली, ज्यांना कदम माऊली म्हणून पहिल्यांदा ओळखायचे, ज्यांचं नाव ज्ञानेश्वर माऊली कदम, त्यांना कदम माऊली बाबा म्हणून म्हणायचे. निळोबारायांच्या पूर्ण गवळणी ज्यांच्या चालीसहित पाठ होत्या, ज्यांनी बंकट स्वामींच्या चाली बसवल्या होत्या, असे असणारे माऊली बाबा हे इथं खेडले झुंगेचं असणारं संस्थान, नाशिक जिल्ह्यातील हे सुप्रसिद्ध संस्थान आहे. गोदावरीच्या तटकावर असलेलं हे संस्थान, या ठिकाणचे ते गादीचे अधिकारी म्हणून त्यांनी इथला कारभार सांभाळला आणि त्यांची समाधी इथं आहे. असे असणारे कदम माऊली बाबा हणबरवाडीकर, पलीकडे तुकाराम बाबा आहेत, पलीकडे गोविंद बाबा आहेत, अशा संत महात्म्यांची इथं समाधी आहे. ह्या आमचे असणारे गुरुवारी विष्णू महाराज टेंबोकर आणि गुरुवारी रवी महाराज सुकाळे, हे आम्ही सगळे वारकरी मंडळी या ठिकाणी ह्या समाधीचं दर्शन घेऊन आम्ही कृतकृत्य झालो. इच्छा केली ते पावलं. रामकृष्ण.